आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा या चित्रपटाला दुसऱ्या दिवशीही चांगला प्रतिसाद मिळाला. माजी महापौर सतीश देशमुख यांच्या वतीने मोफत चित्रपट दाखविण्यात आला. दरम्यान या चित्रपटातील दिग्दर्शक, निर्माते आणि कलाकारांनी नांदेडला भेट दिली. यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणावर आधारित आम्ही जरांगे हा चित्रपट अंगाला शहारे आणणारा चित्रपट आहे. तेव्हा हा चित्रपट सर्वांनी पाहावा असं आवाहन माजी महापौर सतीश देशमुख यांनी केलं आहे. 5 जुलैपासून हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला आहे. यावेळी शेकडो मराठा बांधवांनी जरांगे पाटील व मराठा आरक्षणासंदर्भात जयघोष केला.
आम्ही जरांगे हा चित्रपट जो आहे, चित्रपटाची पूर्ण टीम आपल्या नांदेडमध्ये आलेली आहे आणि त्याबद्दल आपल्या सर्वांना निमंत्रित करून आपण त्यांचे सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. हा चित्रपट कसा उभा टाकला, याला किती अडचणी आल्या आणि त्याला डायरेक्टरनी, प्रोड्युसरनी कशी मात केली यावर याच्या सविस्तर सांगितलेलं आहे. आणि या लढ्यामध्ये मनोजदादा जरांगेंनी आपल्या पूर्ण घरदाराला कसं बाजूला ठेवून याला पूर्ण झोकून दिलं आणि हा चित्रपट हा आपल्या सर्व समाज बांधवांनी पाहावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या चित्रपटामधून खरं तर एकीचं दर्शन घडलेलं आहे, त्यामुळे या चित्रपट सर्व समाज बांधवांनी पाहावा आणि येणाऱ्या 8 तारखेच्या सभेला जास्तीत जास्त समाज बांधवांनी या सभेस यावी अशी आपल्या तर्फे सगळ्यांना विनंती करतो.
खूप छान वाटलं आहे पिक्चर आणि मी कित्येक दिवसांनी पिक्चर हा पाहिलेला आहे, त्याच्यामुळे खूप हे झालं आहे, म्हणजे पाहून इतकं वाटलं की मी आंतरवालीलाच गेले असं वाटलं आहे मला. खूप छान वाटलं.